बिनधास्त आहे. कवितेचं नाव आणि पहिली ओळ, देव बिनधास्त आहे. आस्तिक जन्माला येतात, मरतात. नास्तिकही जन्माला येतात, मरतात. देव बिनधास्त आहे. दोघांनाही तोच जन्माला घालतो का? दोघांनाही तोच मारतो का? देव बिनधास्त आहे. आस्तिक, नास्तिक, देवच जन्माला घालतो नास्तिकांना आणि ते नाकारतात देवाला, आणि तरीही देव बिनधास्त आहे. पाऊस पडतो, पूल तुटतात, आस्तिक मरतात, नास्तिकही मरतात. देव बिनधास्त आहे. विमान कोसळले, आस्तिक मेले, नास्तिकही मेले. गीतेला मानणारे मेले, न मानणारे मेले, पुस्तक मात्र वाचले. देव बिनधास्त आहे. देव बिनधास्त आहे. कुणी उपास करतात, कुणी करत नाहीत. कुणी श्रद्धाळू आहेत, कुणी श्रद्धाळू नाहीत. कुणी अंधश्रद्धाळू आहेत, कुणी अंधश्रद्धाळू नाहीत. सारे सुखदुःखे भोगतात, शेवटी मरतात. आस्तिकही आणि नास्तिकही आजारी पडतात, मरतात. न आजारी पडता देखील मरतात. ऍक्सिडेंटमध्ये मरतात, आगीमध्ये भाजतात, प्राकृतिक कारणांनी मरतात, मानवी कारणांनी मरतात. देव बिनधास्त आहे. विश्वात अनेक घडामोडी घडतात, वादळे, सुनामी, भूकंप. लोक मारायचे ते मारतात, जगायचे ते जगतात. जगलेले देवाच्या कृपेने जगलो म्हणतात, मग मरणारे कुणाच्या कृपेने मरतात? देव बिनधास्त आहे. तुम्ही आम्ही किडामुंगी सारखेच आहोत त्याला. तुम्ही आम्ही किडामुंगी सारखेच आहोत त्याला. त्याला वेळ नाही. तुम्हा आम्हा क्षुद्र जीवांकडे लक्ष द्या. अनंत ब्रह्मांडे आहेत विश्वात, त्यातील हजारो घडामोडी, त्यात तुम्ही आम्ही जीव, त्याच्या क्षुद्र श्रद्धा, त्याच्या क्षुद्र अंधश्रद्धा त्याला नाही पाहायला हे, त्याला वेळ, कारण तो अनंत आहे. आपण शांत आहोत. तो बिनधास्त आहे, आपण धास्तीत आहोत. Thank you.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.